वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पंढरीमध्ये आज एम आय डी सीची स्थापना होते आणि एम आय डी सीची मंजुरी कालच राजपत्रित होऊन काल रात्री उशिरा दुपारी त्याचा आदेश मिळाला आदेश मिळाल्यानंतर पंढरपूर तालुका व मंगळडा तालुका असेल शेजारील बरेचशी तालुक्यातील गावं असतील तर दोन्ही तालुक्यामध्ये आणि शेजारील सर्व गावामध्ये एक आनंदाचं वातावरण यामध्ये निर्माण झालं खरं म्हणजे बऱ्याचशा या एमआयडीसी बाबतीत बऱ्याचशा नेते मंडळींनी या निमित्तानं त्याचा पुढाकार घेतला त्यामध्ये यश संपादन तितक्या प्रमाणात निर्माण झालं नव्हतं परंतु सुरुवातीपासूनच मी मला कालावधी कमी मिळाला पोटनिवडणूक झाली तीन वर्ष मला कालावधी मिळाला तीन वर्षामध्ये सुद्धा एक दीड वर्ष कोरोनामध्ये गेलं आणि सत्तेच्या विरोधात गेलं त्यामुळं या सीला माझ्याकडून भरपूर प्रयत्न केला आणि आज त्या प्रयत्नाला जे पंढरपूर मंगळ्यातील जनतेने जो दिलेला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाला आज त्या पद्धतीनं सांगत असताना मी एवढंच सांगू इच्छितो की या सीची स्थापना मंगळ्यातील पाण्याचा प्रश्न आणि पंढरपुरातील एम आय डी सीचा प्रश्न आज सोडवण्यामध्ये अतिशय आनंद होतोय मला नक्की खात्री आहे की जनतेनं जो दिलेला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाच्या जोरावर या एम आय डी सीची स्थापनेची मंजुरी मंगळवळातील चोवीस गावच्या ऑक्सिजनची योजनेची मंजुरी शिवाय आरोग्याच्या हॉस्पिटलसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदारसंघामध्ये निर्माण होते तसेच रस्ते असतील वीज असतील किंवा विविध क्षेत्रातील सर्व भागांमध्ये निधी देऊन त्या गोष्टींचं सुद्धा दोन्ही तालुक्यातील मंगळा आणि पंढरपूर तालुक्यातील अ जनतेला त्या पद्धतीनं दिलासा देण्याचं काम आणि एक विकास करण्याचं काम आ, या ठिकाणी आज करतोय नक्कीच कालच खरं म्हणजे एम आय डी सी च राजपत्रित झालं सुरुवातीपासून म्हणजे मी ज्या वेळेला या जनतेने मंगळ पंढरपूर मतदारसंघातील जनतेने जो दिलेला कौल होता दिलेला मला आशीर्वाद होता या दोन्ही तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना त्या ठिकाणी त्या त्यावेळेला कोरोनाची परिस्थिती सुरुवातीला होती सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मी त्यावेळेचे मंत्री माननीय सुभाषी देसाई साहेब हे उद्योग मंत्री होते मी वारंवार त्या निमित्तानं पाठपुरावा करत होतो परंतु सत्तेच्या विरोधात असल्यामुळे किंवा काही त्याला कारण असतील कोण फडं घालचं असेल त्या सगळ्या गोष्टीमुळं <coughs> त्या निमित्तानं त्याला थोडस मना असा वाव मला मिळाला नाही परंतु काही काळानंतर ज्या वेळेला सत्ता बदल झाला सत्ता बदल झाल्या झाल्या मी लगेच म्हणजे पंधरा सात दोन हजार बावीसला मी, मी आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना प्रथम पत्र दिलं आणि त्या पत्रावर उद्योग मंत्र्यांना त्यांनी आ... कारवाई करावी असा शेरा दिला तसेच सतरा आठ दोन हजार बावीसला सुद्धा मी माननीय नामदार नामदार उदयजी सामंत साहेब उद्योग मंत्री यांना ते पत्र दिलं आणि त्या पत्रानंतर त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावर शहरा दिला की तपासून उचित कारवाई करावी त्यानंतर सहा एक दोन हजार बावीस ला उद्योग मंत्री यांच्या दालनामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीला बैठकीनंतर पंधरा दोन दोन हजार तेवीस रोजी स्थळ पाणी करण्यात आली आणि अकरा चार दोन हजार तेवीस रोजी महाव्यवस्थापक भूसंपादन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ त्यांचे मंजुरीचे पत्र आपल्याला त्यावेळेला मिळाले तसेच बारा पाच दोन हजार तेवीस ला मान्य प्रधान सचिव तथा उच्च अधिकारी समितीची बैठक आणि ते बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपल्या पंढरपूरच्या एमआरडीसी ला त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली शिवाय पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी पंधरा सहा दोन हजार तेवीस रोजी आव्हर सचिव यांचे महाराष्ट्र औद्योगिक मंडळ यांच्या मान्यतेचे पत्र त्या निमित्तानं आपल्याला मिळालं पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब त्यांनी या निमित्तानं या ठिकाणी कामाचा आढावा घेऊन त्या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीच्या निमित्तानं तात्काळ ही एम आय डी सी मंजूर व्हावी याकरिता उदयजी सामंत साहेबांनी त्या त्यावेळेला आदेश त्या निमित्ताने केलं आणि काल म्हणजे एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी त्याच्या अगोदर खरं म्हणजे एकोणीस तारखेला एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय दामदार उदयजी सामंत साहेबांची शेवटची सही होती त्यावेळेला सह्याद्रीमध्ये बैठक चालू होती बैठकीतून उदयजी सामंत बाहेर पडत होते बाहेर पडत असताना मी त्या निमित्तानं त्यांच्याकडे गेलो त्यांना बोललो वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा हो केला होता आणि मला बघितल्या बघितल्या त्यांनी बाकीचं काय विचारलं नाही अरे ते समाधानदानाची फाईल कुठं आहे एवढं पीएंना विचारलं पीए म्हणले मंत्रालयात आहे कोण म्हणलं हो बंगल्यावर आहे परंतु त्यांनी एक वेगळ्या पद्धतीनं म्हणजे वेगळी भाषा वापरून पीएना त्या ते ठिकाणी झापडलं आणि मला आत्ताच्या आत्ता फाईल या निमित्तानं मला पायऱ्या उतरायच्या फाईल कुठे असेल बंगल्यावर असेल किंवा ऑफिस मध्ये असेल ती फाईल आता जी आता आणून द्यायला पाहिजे तर त्या ते आम्ही तिथं बोलत उभारलो पायऱ्यावरच बोलत उभारलो दहा पंधरा मिनिटानं कारण त्यांची पत्रकार परिषद होती पण पर ती पत्रकार परिषद हो थांबवली कारण एकदा उतरलं ग पत्रकार परिषद झाली ग गा मी गाडीत बसणार परंतु पंढरपूर एम आर डी सीची फाईल वर सही केल्याशिवाय मी सह्याद्रीच्या पायऱ्यावर हलणार नाही अशा पद्धतीनं सांगून पंधरा मिनिटानं ती फाईल त्या ठिकाणी मंत्री महोदयाच्या समोर आली आणि मंत्री महोदयाने त्या पायऱ्या उतरताना त्याच्यावरती सही केली त्याचा व्हिडिओ सुद्धा या निमित्तानं मी केला आणि त्याच्यावर पायऱ्या उतरताना आपल्या शेवटचा जो आदेश होता तो शेवटचा आदेश मान्य उदयजी सामंत साहेबांनी सह्याद्रीच्या त्या अतिथीगृहामध्ये पायऱ्या उतरताना त्याच्यावरती सही केली आणि ते तो आदेश त्या ठिकाणी मान्य राज्यपालाच्या आदेशाने त्या ठिकाणी काल म्हणजे एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी ही अधिसूचना राजपत्रितून आपल्याला आज पाहायला मिळाली तर अशा पद्धतीचा प्रवास आणि ह्या आदेश घेऊन मी ज्या वेळेला तिथले सचिव हर्षदीप कांबळे साहेब त्यांना धन्यवाद मानायला गेलो साहेब बरं झालं तुम्ही सगळ्या प्रशासनानं मला सहकार्य केलं त्यामुळे आमच्या मतदारसंघातील पंढरपूरमध्ये एम आय डी सीची स्थापना झाली <laughs> आणि आमच्या पंढरपूर सर्व जनतेला या ठिकाणी युवकांना मोठ्या प्रमाणात दिलासा दिला हे दिला। आभार मानाला गेल्यानंतर त्यावेळेला त्यांनी खूप भावनात्मक बाबती बोलून त्या ठिकाणी मला तेवढंच सांगितलं दादा पाठपुरावा करा तर तुम्हीच एवढा पाठपुरावा केला खरं म्हणजे ही एम आय डी सी कुठल्याही निकषात किंवा कुठल्याही बाबतीत बसत जरी नसली तरी तुमच्या रेट्यामुळे मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या रेट्यामुळे मान्य उपमुख्यमंत्री साहेबांच्या रेट्यामुळे आणि नांदार उदयजी सामंत साहेबांच्या रेट्यामुळे ही एम आय डी सी स्थापन झाली आणि ही दोन टप्प्यात असणारी एम आय डी सी आज म्हणजे जवळजवळ साडेतीनशे एकरावर ही एम आय डी सी स्थापन होणार आहे आता त्याचा पहिला टप्पा त्या जमिनीचं अधिग्रहण होतंय आणि अधिग्रहण झाल्यानंतर त्या निमित्तानं आता काही दिवसातच एम आय डी सीची लोक येऊन त्याची मोजमाप घेऊन म्हणजे रेल्वे वेळानं दोन जमिनी विभागले गेलेल्या आहेत ह्या एमआयडीसी मध्ये या एमआयडीसीचा खरं म्हणजे एवढा चांगला फायदा आहे की ह्या एम आय डी सी मध्येच रेल्वे मार्ग आहे हायवे चे मार्ग आहे शिवाय जे आसपास तिथं लोक आहे सांगोल तालुका आहे किंवा तिकडून मंगळडाचा काही भाग आहे तर तिथील सुद्धा कामगार असतील मजूर असतील पंढरपूर तालुक्यातील आज सर्व जे युवक आहे शहरामध्ये जी युवक आहेत खरं म्हणजे पंढरपूर शहरामध्ये आज वारीवरच फक्त उदरनिर्वाह चालणार अशा पद्धतीचं इथं म्हणजे अलिखित नियम पंढरपूर शहरामध्ये होता परंतु या पुढच्या कालावधीमध्ये सर्व युवकांच्या हाताला शंभर टक्के काम लागल आणि वारीवर अवलंबून न राहता आज करोनाचा कालावधी आपण सगळ्यांनी बघितलाय त्या करोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा अतिशय अडचणीला अडचणीसाठी आपण सामोरं जावं लागलो कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अडचणीत येऊ लागलं आणि आज एवढे शिक्षित तुरुंग आहेत आज चार इंजिनिअरिंग कॉलेज आहेत आज मतदारसंघात दोन आयटीआय आहेत आज हजारो युवक वर्षानु वर्ष तो एका वर्षात बाहेर पडतात म्हणजे तयार होऊन बाहेर पडतात इंजिनिअरिंग असेल आय टी आय असेल अन्य कोर्सेसच्या माध्यमातून असेल पण हे युवक शहराकडे धाव घेण्याऐवजी या निमित्तानं आज खरं म्हणजे हे युवक ह्याच मतदारसंघात आपल्याच घरी राहून आपल्याच कुटुंबाचं पालन पोषण करून या एमआयडीसी मध्ये नोकरी करतील उद्योजक होतील आणि नक्कीच इथल्या युवकांना सुद्धा आज एवढा भाविक पंढरपूरमध्ये येतोय मेळा मिठाई असेल किंवा अन्य उद्योग कुंकू हळद कुंकू बुक्का या सगळे उद्योग या निमित्तानं असे उद्योग उभा राहतील शिवाय आपला तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे शेतीप्रधान तालुका असताना या ठिकाणी शेत शेत